मित्रांनो, आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. एक आणखी सरळ सेवेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, जवळपास मित्रांनो सहाशे सत्तर जागांसाठी. तर Soil and Water Conservation Department किंवा mruda v jalsandharan vibhag महाराष्ट्र राज्य, तर याच्यामध्ये मित्रांनो पदभरती होत आहे. तर मित्रांनो कधीपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, जागांचा मित्रांनो कशा जागा कशा पद्धतीने जागांचं वितरण आहे, सगळी माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचे. तर मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा आणि नवीन असेल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो सोबतच आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, ते तुम्हाला वेळोवेळी अपडेट जे आहे ते मिळत असतात. आणि मित्रांनो विविध पदांसाठी जर तुम्ही तयारी करत असाल, फॉर्म भरले असाल तर मित्रांनो विविध प्रकारच्या टेस्ट सिरीज जे आहेत, स्टडी मटेरियल तुम्हाला इथे उपलब्ध आहे आपल्या प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर. तर मित्रांनो तुम्ही सर्वांनी ॲप डाउनलोड करायचे आणि अभ्यास करायचा आहे. आणि महत्त्वाचं आणखी मित्रांनो इथे तुम्हाला जे टेस्ट सिरीज दिलेले त्याच्यामध्ये जे प्रश्न दिलेले तर प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन दिलेले आहे. इव्हन मित्रांनो इंजिनिअरिंग किंवा बाकी मेडिकल कोणत्याही टेक्निकल विभागाचा असेल तरी तरी देखील मित्रांनो तुम्हाला इथे डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन सोल्युशन जे आहे ते दिलेले आहे. आणखी मित्रांनो याची फीज जर पाहायला गेलं तर फीज मित्रांनो खूप कमी आहे, याचा तुम्ही नक्की फायदा घ्यायचा आहे. ठीक आहे, चला आपल्या जाहिरातीकडे येऊयात. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासन आयुक्त मृद व जलसंधारण विभाग छत्रपती संभाजीनगर. तर मित्रांनो याचे कार्यालय जर पाहायला गेले या विभागाचे डब्ल्यू सी डीचे, तर मित्रांनो दोन ठिकाणी याचे कार्यालय आहे. एक म्हणजे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, आता त्याचं नाव बदललेलं आहे. आणि मित्रांनो आणखी एक म्हणजे पुणे. तर तुम्हाला जॉब जो आहे तो पुणे किंवा छत्रपती संभाजीनगर या दोन्ही ठिकाणीपैकी कुठल्या तरी एका ठिकाणी तुम्हाला जॉब जो आहे तो मिळू शकते, तिथे तुमची नियुक्ती जी आहे ती होऊ शकते. आता पहा जाहिरात आपण व्यवस्थित पाहूयात. तर पहा मृदा व जलसंधारण विभाग, मी तुम्हाला विभाग तर सांगितलंच. आता कोणतं पद आहे, जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब, जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब. आता याच्या वॅकन्सी जी आहे त्या वॅकन्सी देखील आपण काल टाकल्या होत्या. तर पहा डब्ल्यू सी डीच्या रिक्त जाहिरात, तर मित्रांनो काल बघा आपण टाकलं होतं. तर याच्यामध्ये बघा सहाशे सत्तर ज्या आहेत जागा, तर मित्रांनो अशाच पद्धतीने जागा ज्या आहेत त्या भरल्या जात आहेत, ते देखील आपण पाहणार आहोत. हे मित्रांनो आपण टेलिग्रामला टाकलं होतं, तर तुम्ही टेलिग्राम सुद्धा जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अपडेट जे आहेत ते वेळोवेळी मिळत जातील. इथे जी आर वगैरे दिलेलं आहे. तर पहा मृद व जलसंधारण विभागाच्या आधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब अराजपत्रित या संवर्गातील सहाशे सत्तर रिक्त पदांच्या भरतीकरिता प्रवर्गनिहाय आरक्षणानुसार दर्शवण्यात आलेली पदसंख्येनुसार सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याकरिता प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेले केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून मान्यता दिलेल्या प्रवर्गनिहाय आरक्षणानुसार मृद व जलसंधारण विभागाच्या वेबसाईटवर फक्त ऑनलाईन पद्धतीने दिनांक एकवीस बारा म्हणजे मित्रांनो एकवीस डिसेंबर पासून याचे फॉर्म जे आहेत ते भरायला सुरुवात होणार आहे. कधीपासून तुम्ही फॉर्म भरू शकता तर दहा जानेवारी दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत मित्रांनो तुम्ही फॉर्म जे आहेत ते भरू शकतात. तर याच्यामध्ये मित्रांनो परीक्षेची तारीख वगैरे अजून दिलेली नाही, परीक्षेची तारीख जी आहे ती यथा अवकाश इथे प्रसिद्ध करण्यात येईल अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. पुढे मित्रांनो डेट जे आहे आपण थोडक्यामध्ये पाहून घेऊयात. तर पहा फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे, एकवीस तारखेपासून म्हणजे आजपासून मित्रांनो फॉर्म सुरू होतील. कधीपर्यंत फॉर्म भरू शकतात, दहा जानेवारीपर्यंत.
ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्यासाठी सुद्धा मित्रांनो अशी विशिष्ट डेट वगैरे दिलेली नाही आहे. तुम्हाला दहा तारखेपर्यंतच फॉर्म भरायचा, तर लवकरात लवकर फॉर्म जो आहे तो भरून घ्यायचा आहे जे विद्यार्थी याच्यासाठी इच्छुक असतील. आता मित्रांनो क्वालिफिकेशनचं जर बोलायला गेलं आपण तर याच्यासाठी क्वालिफिकेशन काय तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये मित्रांनो तुमची पात्रता इथे आवश्यक आहे. आता आणखी त्याच्यासाठी काय वेगळं क्वालिफिकेशन लागतं तर मित्रांनो सविस्तर जाहिरात जेव्हा प्रसिद्ध होईल तर तेव्हा मित्रांनो त्याच्यामध्ये समजेल. आता मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही काय करा, वॅकन्सी मॅट्रिक्स जो आहे तो म्हणजे वॅकन्सी समजून घ्या की तुमच्यासाठी जागा किती आहे, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरायचा की नाही वगैरे त्याचा अंदाज लागून जाईल. आणि इथे प्रवेशपत्राबाबत दिले म्हणजे हॉल तिकीट तिथं परीक्षा सात दिवस अगोदर येऊन जातं. तर पाच सामाजिक आरक्षण व टक्केवारी दिलेले इथे कॅटेगरी दिलेल्या आहेत मित्रांनो सगळ्या. तर याच्यामध्ये भरावायची एकूण पदं पहा, तर इथे S C S T category दिलेल्या आहे. एस टी कॅटेगरीसाठी पहा पंच्याऐंशी, त्याच्यानंतर महिला आरक्षण पंचवीस जागा आहेत, खेळाडूंसाठी चार जागा आरक्षित आहे आणि सर्वसाधारण जनरल किती जागा आहेत तर छप्पन जागा आहेत. त्याचप्रमाणे एस सी कॅटेगरीसाठी पहा छप्पन, सतरा, तीन आणि छत्तीस अशा प्रकारे आहेत मित्रांनो. तुम्ही कॅटेगरीनुसार इथे पाहू शकता. टोटल जागा किती आहेत सगळ्या सगळ्या जागा आहेत सहाशे सत्तर. ओपन कॅटेगरीसाठी किती दोनशे त्रेपन्न, त्याच्यामध्ये सर्वसाधारण जागा जी आहे ते एकशे चौसष्ट आहे. महिलांना इथे दोनशे एक जा, जागा आरक्षित आहे तीस टक्के जर याचं आपण पाहिलं तर. त्यानंतर खेळाडूंना चौतीस जागा इथे आरक्षित आहे आणि सर्वसाधारण याच्यामध्ये चारशे पस्तीस आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सहाशे सत्तर जागांची पदभरती जी आहे होत आहे. जलसंधारण अधिकारीचे मित्रांनो सगळी जी पद आहेत तर ते किती आहेत तर सहाशे सत्तर आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. जे कोणी विद्यार्थी मित्र तुमचे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये त्यांचं क्वालिफिकेशन असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा, या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा. तर मित्रांनो याचे जेव्हा फॉर्म भरायला सुरुवात होतील तर मित्रांनो त्याच्या अगोदर जे आहे ते डिटेलमध्ये जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध होईल. तर मित्रांनो त्या जाहिरातीमध्ये आपल्याला डिटेलमध्ये वॅकन्सी मॅट्रिक्स जो आहे तो पाहायला मिळेल. आणि मित्रांनो डिटेल म्हणजे हाच डिटेल आहे, याच्यापेक्षा आणखी जास्त याच्यामध्ये काही डिटेल नसणार कारण की दोनच विभाग आहे. आणि मित्रांनो आणखी आपल्याला याच्यामध्ये काय पाहायला मिळेल तर सिलेबस पाहायला मिळेल, तसेच इतर काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत ते आपल्याला इतर पाहायला मिळेल, बाकीच्या आरक्षण रिलेटेड वगैरे सूचना आहेत. तर मित्रांनो तुम्ही जर इच्छुक असाल या पदभरतीमध्ये अर्ज करण्यासाठी तर खाली कमेंटमध्ये कळवा. त्या पद्धतीने मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जे आहे ते सर्व याच्या बाबत डिस्कस करूयात, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरायला कुठलीही अडचण राहणार नाही. आणि तसेच मित्रांनो तुम्ही खाली कमेंटमध्ये तुमचे प्रश्न टाका, तुम्हाला जे काही प्रश्न असतील या पदभरतीबाबत खाली कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते सगळ्या कमेंट घेता येतील, सगळ्या कमेंटच्या मित्रांनो तुम्हाला उत्तर जे आहे ते मला देता येईल व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे, त्याच्यामुळे कमेंट करायचे. व्हिडिओ मित्रांनो तुम्ही लाईक केला असेल आणि पुढील व्हिडिओचा अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. तर चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.